नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे रेल्वे फलाट आणि रेल्वेतील अंतर दोन फुटांपर्यंत असल्याने प्रवाशांना गाडीत चढताना मोठी कसरत करावी लागते त्यामुळे महिला व वयोवृद्ध प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो त्यामुळे रेल्वे प्रवास सोयीचा व्हावा यासाठी धुळे रेल्वे स्थानकात तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा मागणीचे निवेदन मुख्य रेल्वे व्यवस्थापकांकडे मनसेच्या वतीने देण्यात आले धावती रेल्वे पकडताना फलाट व रेल्वेच्या दरवाजापर्यंतचे अंतर दोन फुटापर्यंत असल्याने रेल्वे स्थानकावर प्रवासी पडून काही अपघात झाले आहेत रेल्वे प्रशासनाने गेल्या काही वर्षात राज्यातील काही रेल्वे स्थानकांवरील सर्व फलाटांची उंची वाढवून ते रेल्वेच्या दरवाजाच्या बरोबरीने केले आहेत मात्र धुळे रेल्वे स्थानकावर या सुविधा नाही फलाट आणि रेल्वेतील अंतर दोन फुटाचे असल्याने प्रवाशांना अडचणी निर्माण होतात ते लवकरच दुरुस्त करावे अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल्वे आंदोलन करेल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी धुळे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत या ठिकाणी आता नुकतेच नवीन फलाटाचे काम झालेले आहे आणि रेल्वेच्या का, कायदेशीर नियमानुसार सदरील प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचे जे गेट असतं याच्यामधील अनुलंब अंतर हे पंधरा पॉईंट आठशे पंच्याहत्तर mm एम एम पाहिजे तसेच दुसरं शेतीचं अंतर जा हे, हे mm पाई जे आहे हे शहात्तर पॉईंट दोन एम एम पाहिजे तर सदरील आपल्या धुळे रेल्वे स्थानकातील जे अंतर आहे हे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने जास्त आहे आणि जो जुना प्लॅटफॉर्म आणि नवीन प्लॅटफॉर्म याच्यामध्ये जो नवीन प्लॅटफॉर्म जोडलेला आहे तो डायरेक्ट पायरी सारखा केलेला आहे स्टेप सारखा केलेला आहे त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे दोन दिवसापूर्वी धुळे चाळीसगाव रेल्वेमधून एक वयोवृद्ध मनुष्य या ठिकाणी घसरून पडला आणि आमच्याकडे बऱ्याच नागरिकांच्या वयोवृद्धांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या हे अंतर कमी करून मिळावं तर आम्ही रेल्वे प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे का हे निवेदन आम्ही तात्पुर लगेच वरती पाठवणार जर एवढ्या पंधरा दिवसात सदरी प्लॅटफॉर्मची दुरुस्ती झालेली नाही सदरीलं अंतर जे योग्य आहे जे आपल्या प्रवाशांना धोकादायक राहणार नाही या पद्धतीने जर नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरून रेल्वे रोको करू आणि त्या दृष्टीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि होणाऱ्या अपघातात रेल्वे प्रशासन भविष्यात होणाऱ्या अपघातात रेल्वे प्रशासन जबाबदार राहील धन्यवाद बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद